नंदीवाले तिरमल समाज
घ्या सरकून माग.
आता न- नंदीवाले तिरमल समाज मी थोडा पीक मागून एवढा मुला लेकरा बाळा शिक्षण सुद्धा घेतलेलं आहे. आमच्या वाड वडील गुजरून गेले, चार पिढ्या घेऊन गेले. आमच्या लोकांना पिया झालेले पोर आहेत, पीक मागून खातात. त्याच्यामुळे आम्ही नंदीबैल केलेला आहे. आम्हाला फक्त सरकारकडून, सरकार गव्हर्नमेंटचा
आम्हाला भटकात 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 आमच्या पिढी गेलेली विद्या गेले. आता जर शिकलेल्या पोरांना दाखला वगैरे मागायला लागला तर पुढे नऊ जिल्ह्यामध्ये स्थायिक झालेले. आज स्थायिक झाल्यानंतर कोटा चोटा जागा घेऊन, छोटा छोटा गुंठे घेऊन पुढे समाजाला आम्हाला जागा भेटलंच पाहिजे, आमच्या समाजाला जमीन भेटलंच पाहिजे. आम्ही चारी कोपऱ्यात टाकलेले माणसं गेलेले, आता हे पोरा पोरांना शिकलेले भेटलाच पाहिजे, टाकलाच पाहिजे, आम्हाला सवलत भेटलाच पाहिजे, आम्हाला जागा जमीन भेटलाच पाहिजे आम्हाला.
काळाची परिस्थिती आलेली आहे. नंदीबैल घेऊन फिरता येतं तर लोक वाढत नाही आम्हाला. अशी अवस्था आमची आहे. सगळ्या लोकांचं आणि सगळ्यांचं सुविधा झाली पाहिजे. आम्हाला आरक्षण अवस्था अशी आणि तेव्हा आम्हाला जागा मिळाली पाहिजे, जमीन दिली पाहिजे.
शिवाजी महाराज आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. सर्वांच्या वतीने मी विनम्र असं अभिवादन करतो.
आपला हक्काचा आपला मुलांना हैदराबाद गॅजेट मध्ये आरक्षण द्यायलाच पाहिजे. तेव्हा नमस्कार.
आज नंदीवाले तिरमल समाजाचा आरक्षण संदर्भात मोर्चा निघण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चाचा प्रारंभ झाला आहे. तरी आमच्या नंदीवाले तिरमल समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी आमचा एस टी या म्हणजे समाविष्ट करण्यात यावा, नंदीवाले तिरमल समाजाला न्याय मिळावा, शासनाला एक नम्राची विनंती आहे. कारण की नंदीवाले तिरमल समाज हा भटका जातीचा समाज आहे, भीक मागून खातो हा समाज. या समाजाला न्याय मिळावा, समाजाला एस टी हा म्हणजे एस टी म्हणजे समाविष्ट करण्यात यावा समाजाला. कारण की आमचा समाज फार दुर्लभ आहे, समाजाला काही जागा नाही, घरकुलं नाही, जातीचे दाखले नाही. अशा समाजाला एक <clears throat> S T समाज म्हणजे हाय- सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला सातारा एस टी समाज एस टी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा. जय हिंद, जय Maharashtra.
आज
जर मागणी मान्य नाही झाली तर तुमचं पुढचं काय पाऊल राहील हे सांगा. बाकी सांगितलेलं सगळ्यांनी.
आम्ही आमच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना कळावं म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. कारण शेजारच्या राज्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये आम्ही एस टी आहोत, आम्ही ट्राईब आहोत. देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर आम्हाला आजही आम्हाला स्वातंत्र्य नाही, आम्ही पारतंत्र्यामध्ये आहोत. आमची समाजाची व्यवस्था खूप दुर्बल आहे, आम्हाला कसल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळत नाही. आणि अलीकडच्या काळामध्ये म मराठा समाजाचे सुद्धा मोर्चे निघाले, त्यांचा लढलाच पाहिजे. परंतु या Maharashtra शासनानं हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला तिरमली नंदीवाले समाजाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं. कारण हैदराबाद गॅजेट असं सांगतंय हा मूळचा व्हिजंटी समाज हा आदिवासी आहे, म्हणून आमची ही लढाई आहे. आणि येत्या काळामध्ये जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही जिल्हा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढून इथल्या पालकमंत्र्यांना सुद्धा घेराव घालण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आमची दखल घ्या, आम्ही भटकेमुक्त आहोत, आम्ही आदिवासी आहोत.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. AHILYANAGAR येथे नंदीवाले तिरमल समाजांना एस टीमधून आरक्षण मिळावं म्हणून छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी मोर्चा आणलेला आहे. यामध्ये सातारा गॅजेटनुसार नंदीवाले तिरमाली समाज हा आंध्रा असेल, कर्नाटक असेल, हा या प्रवर्गात मोडला जातो आणि यांना ज्या निकष आहेत एस टीचे ते संपूर्ण यांना लागू आहेत. पाच निकष आहेत, त्या अनुषंगाने माननीय राष्ट्रपती महोदय तीनशे बेचाळीस याच्यानुसार या संविधानिकनुसार यांना हे पात्र आहेत. परंतु यांच्यामधली जी अवेअरनेस आहे, जो समाजामध्ये ज्यांच्यावर जे यांना माहिती मिळायला पाहिजे होती ज्यानुसार, परंतु आता सातारा गॅजेट हैदराबाद गॅजेटनुसार या प्रवर्गाला आता ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी कुठेही यांचा एक उमेदवार नाही आहे. बाकीच्या मध्ये अनेक ठिकाणी पाच आहेत, कोणाचे तीन आहेत, परंतु या वर्गाला कुठेही स्थान भेटलेले नाही. राजकीय असेल, शैक्षणिक सुद्धा हे मागासलेले आहेत. त्यांचे आर्थिक असेल, शैक्षणिक, त्यांची राहणी या सर्व निकष आहेत. याला हे पात्र असून यांना या वर्गात दर्जा देण्यात यावा. कर्नाटक, तेलुगू याप्रमाणे जे आंध्राचे आरक्षण त्याप्रमाणे यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमच्या छावा संघटनेच्या वतीने पुढाकार घेण्यात आलेला आहे. आणि यानंतरही आज जर यांना समावेश नाही केलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई यांच्यासाठी लढणार आहोत. जय हिंद, जय Maharashtra.